नमस्कार शेतकरी मंडळी, मी गौरव तायवाडे, किसान कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड मोर्शीमध्ये आपलं स्वागत करतो. आपण ही बाग एप्रिल महिन्यामध्ये पाहायला आलो होतो. हे गणवीर सरांनी नवीन शेत घेतलेलं आहे. हे नागपूरला एक जॉबवर आहे आणि त्यांना शेती करायची आवड आहे. तर यांनी मला अशासाठी बोलावलं होतं, आपल्याला नवीन प्लांटेशन करायचं आहे, हे झाडं काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला नवीन प्लांटेशन करायचे आहे, कारण या झाडाची परिस्थितीच त्या प्रकारची होती. तुम्हाला व्हिडिओ चालू असतानाच व्हिडिओ त्याचे पाठवणारच, आधीचे व्हिडिओ कसे होते आणि आजचा व्हिडिओ कसा आहे तो पण दाखवणारच तुम्हाला. तर आपण या बागेमध्ये काय केलं, पहिल्यांदा या झाडांची छाटणी करून घेतली. आपण जूनमध्ये ह्या झाडांची छाटणी केली. जूनमध्ये छाटणी केल्यानंतर खतं नियोजन केलं, याला जैविक खतं दिले, शेणखत दिलं, फवारणी शेड्यूल केले, न्यूट्रिशन दिले. त्यानंतर अशा प्रकारची बाग तयार झाली. त्याच्यानंतर या झाडाला आपण आता आंब्या बहार घेणार आहे. आता गेल्या सहा महिन्यापासून आपला हा प्लॉट आहे. आता याच्यामध्ये आपण त्यांना शाश्वत दिली का आपण याच्यामध्ये आंब्या बहार चांगल्या प्रकारचा घेऊ. तर आपण आंब्या बहारासाठी ताण चालू केलेला आहे. आठ ते दहा दिवसापासून ताण चालू आहे, अजून त्याला पंधरा ते वीस दिवस ताण राहील. ताण दिल्यानंतर आपण याला खतं नियोजन करू. खतं नियोजन करून याच्यावर पाणी देऊन याला आंब्या बहारासाठी रेडी करू. तर बघू शकता आधी जे झाडं होते एकदम काळे पडले होते खोडं, आणि झाडं ओळखायचे कसे, आधीचे झाडं जे होते ते एकदम खराब झाले होते आणि झाडाची क्वालिटी चेंज झाली हे कशाने ओळखायची, तर डायरेक्टली त्याच्या झाडाच्या खोडावर येऊन जायचं. हा खोड पहिले पूर्ण काळा झालेलं होतं, जसं हे दिसत आहे तुम्हाला, हे इथे दिसत आहे तुम्हाला काळा झालेलं, पण हे सुकलेली फांदी आहे. पण आपण हे पूर्ण ब्राऊन केलेलं आहे, कारण याचं पचनक्रिया हे पहिले एकदम थांबलेली होती, कारण याआधी जे शेतीचे मालक होते त्यांनी याचं नियोजन व्यवस्थित केलं नाही आणि हे झाड जे शेत आहे पूर्ण बंजर करून टाकलं होतं. सरांनी घेतलं, मला बोलावलं, आपण हे रेडी केलं आणि झाडाची बघा पूर्ण कातडी ब्राऊन कलरची झालेली आहे. याचे याचा अर्थ हाच का झाड हे डेव्हलपमेंटला लागलेलं आहे आणि हे जेवण जे अन्नद्रव्य आपण जे दिलेलं आहे हे व्यवस्थित घेऊन राहिलेलं आहे. आपण याच्या कुठल्याच प्रकारचे न्यूट्रिशन कमी केलं नाही, इवन सेकंडरी पण कमी केलं नाही, एन पी के पण कमी केलं नाही, त्याच्यामुळे हा पूर्ण रिझल्ट दिसून पडत आहे. आणि अशाच प्रकारच्या बागा पुनर्जीवित करायच्या असेल तर आपल्या किसान कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेडला अवश्य भेट द्या. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.